नमस्कार, मी हेमंत पाटील, Shaurya Agritech कंपनीचे प्रतिनिधी. आपण आलेलो आहेत मुक्ती, तालुका जिल्हा धुळे या गावामध्ये. अं, प्रगतशील शेतकरी प्रेमानंद नरेंद्र पाटील यांच्या शेतात आलेलो आहे आपण. दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट सत्याहत्तर पस्तीस पस्तीस.
अं, दादांनी टोमॅटो लावलेला आहे मल्चिंगवर, परत कारलं लावलेलं आहे आणि मिरची पण लावलेली आहे. अं, तर दादा, तुम्ही मिरची, टोमॅटो, कारलं ला सुरुवातीला आपलं कुठलं औषध वापरलं तुम्ही Shaurya Agritech कंपनीचं?
सुरुवातला आपण हे पीटर आणि हे वापरलं.
पीटर आणि ॲग्रीबिस मॅ ॲग्रीविन मॅक्स.
ॲग्री ॲग्रीमॅक्स.
पीटर त्यांनी प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी तीस एम एल वापरलं आणि ॲग्रीविन मॅक्स हे पंचवीस ग्रॅम वापरलेलं आहे, जेणेकरून मावा, तुरतुरा, थ्रिप्स आणि माइट्स या कंट्रोल करण्यासाठी त्यांनी सेलिब्रेशन केलेलं आहे. पिवसरपणा आणि सूक्ष्मद्रव्याची कमतरता यायला नको फुटव्यांसाठी त्यांनी ॲग्रीविन मॅक्स वापरलेलं आहे. तर अं, दादा, तुम्हाला सुरुवातीला याचा रिझल्ट कसा आला?
रिझल्ट म्हणजे एकच नंबर रिझल्ट आला. थ्रिप्स वगैरे सर्व मरून गेले आणि प्लॉट एकदम हिरवगार दिसायला लागला, फ्रेश झाला पूर्ण.
फ्रेश झाला पूर्ण प्लॉट. चालेल. तुम्ही आता नंतर सेलिब्रेशन आणि विलास वापरलेलं आहे.
हो, हे विलास आणि सेलिब्रेशन.
हे विलास आणि सेलिब्रेशन आपल्या Shaurya Agritech कंपनीचं जे सेलिब्रेशन प्रतिपंपाला वीस एम एल वापरले आणि चाळीस एम एल विलास वापरलेलं आहे. व्हायरस यायला नको म्हणून, ते पण थ्रिप्स, माईट, मावा, तुरतुर आणि व्हायरससाठी काम करतं. तर अं, या मिरची पिकाला, तिकडं मिरची पीक आहे, इथं टोमॅटो आहे, बाजूला कारलं आहे, आपण सर्व प्लॉट दाखवणार आहेत. तर अं, दादा, तुम्हाला याचा रिझल्ट कसा वाटला व्हायरससाठी?
याच्या रिझल्ट व्हायरससाठी एकच नंबर आहे. अजूनपर्यंत व्हायरस आला आणि एक महिन्यात दहा दिवसाचं पीक झालं अजूनपर्यंत.
अच्छा, एक महिना दहा दिवसाचे प्लॉट झालेले आहेत सर्व,
हो, पण अजूनपर्यंत व्हायरस वगैरे काही आलं नाही आहे.
व्हायरस वगैरे दिसत नाही. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छितात?
नाही. हे जे वसा हे विलास आणि सेलिब्रेशन हे औषध खूप चांगलं आहे.
सेलिब्रेशन.
मारल्यानंतर रिझल्ट ताबडतोब भेटतो आणि व्हायरस येत नाही, व्हायरस कंट्रोल होऊन जातो.
अच्छा, तसंच अं, दादांनी हे पहा, बेसल डोससाठी सुरुवातीला आपलं शौर्य Shaurya Agritech कंपनीचं शौर्या गोल्ड हे देखील पूर्ण पिकाला बेसल डोस म्हणून त्यांनी घेतलेलं आहे. तसे वसावी हुमणे आडी वगैरे यायला नको, मरोग व्हायला नको, त्यासाठी वसावी देखील दादांनी वापरलेलं आहे बेसल डोसमध्ये. आणि तसंच Shaurya Agritech कंपनीचं हे जे समृद्धी आहे, ही जी समृद्धी आहे, समृद्धी सुद्धा दादांनी वापरलेली आहे खालून ठिबकद्वारे देण्यासाठी. परत आपल्या Shaurya Agritech कंपनीचं शौर्य शक्ती हे देखील दादांनी वापरलेलं आहे. आणि परत फुटवे, टोमॅटोला फुटवे येण्यासाठी दादांनी आपल्या Shaurya Agritech कंपनीचे ग्रोमॅक्स, हे जे ग्रोमॅक्स आहे हे सुद्धा ग्रोमॅक्स वापरलेलं आहे. हे पहा, हे बाकीचे औषध सुद्धा इथं वापरलेलं सुरुवातीपासून लागवडपासून आजपर्यंत पूर्ण Shaurya Agritech कंपनीचे ट्रीटमेंट चालू आहे ह्या प्लॉटांना. दुसरं कुठलंच औषध वापरत नाही आपण. बुरशीनाशकपासून, थ्रिसमाईटपासून, सर्व प्रोडक्ट आपण Shaurya Agritechचेच देतोय. तर आपण हा प्लॉट पाहू शकतो आता. एक मिनिट दादा, इकडे दाखवा बरं हा प्लॉट. हे पहा, सेटिंग वगैरे पण छान होते आता प्लॉटला, फुटवे पण चांगले आहेत. हे पाहू शकतात, हा कारल्याचा प्लॉट आहे. कारल्याचं सुद्धा एक सारखं वेल आहे, एक व्हायरसचं एक झाड सुद्धा नाही आहे. दादा, कारल्यासाठी तुम्ही शेतकऱ्यांना दोन शब्द काय सांगू इच्छिता आपल्या प्रोडक्टांविषयी?
मी सुरुवातपासून सरांचे प्रोडक्ट वापरलेलं आहे. लावणीपासून तर आतापर्यंत एक महिन्याचे दहा दिवसाचं माझं पीक झालं आहे. सेटिंग वगैरे एकच नंबर आहे, हे बघा. आणि कारल्याची व्हरायटी बी सरांनी सांगितलं होतं आणि एकच नंबर.
तुम्हाला व्हायरस वगैरे वाटतोय का? तर एवढा पूर्ण तुमचा प्लॉट आहे दीड एकरचा.
नाही, अजूनपर्यंत व्हायरस वगैरे काहीच नाही आहे, एकदम फ्रेश आहे कारलं बी.
हां हां
एक महिना दहा दिवसाचं पीक झालेलं आहे.
अच्छा दादा, आता हे जे मिरची पीक आहे आपलं, हे किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
हो, हा एक महिन्याचा
एक महिन्याचा आहे. तर आता तुम्ही याला सेलिब्रेशन आणि परत विलास वापरलेलं आहे, हे तुम्ही का म्हणून वापरलं?
विलास वापरलेला आहे. हे थोडं वाकडापणा होत होता थ्रिप्स वगैरे, त्यामुळे हे वापरलेलं आहे. ते आता तीन दिवस झाले पावडर मारून रिझल्ट भेटला आहे. आणि जे नवीन जे फुटवा आहे हा एकदम फ्रेश,
म्हणजे नवीन जे डिरी येते ती चांगली फ्रेश येते.
हो फ्रेश येत आहे.
अच्छा, तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता या प्रोडक्टांविषयी?
हे जे विलास सेलिब्रेशन हे जे पावडर आहे ते थ्रिप्स वगैरेसाठी वाकडापणासाठी एकदम अत्यंत चांगलं आहे.
हां हां
आम्ही वापरलेलं आहे.
अच्छा, तुम्ही हां तो
त्यानंतर मी खालून खालून
Shaurya Agritech कंपनीचं समृद्धी म्हणून दादांनी दिलेलं आहे.
समृद्धी म्हणून.
खालून हे पहा, प्लॉट पाहू शकता तुम्ही मिरचीचा प्लॉट. जो तुम्हाला जो असा व्हायरससारखा प्रकार दिसत होता, हे पहा कुठं कुठं आहेत झाड, ते कंट्रोल झालेले आहेत का तुमचं, थांबतायत का?
हो हो हो,
हे जे पानं असे हे पहा वाकडे येत होते, आता हे पानं असे बाकीचे हे पहा असं आता फ्रेश पानं यायला सुरुवात होऊन गेलेली आहे, तुम्ही पाहू शकतात.
हे आता थोडे फ्रेश होत आहे.
दादा, तुम्ही शेतकऱ्यांना काय मॅसेज देऊ शकतात?
किंवा हेमंत पाटील सरांचे जे Shaurya Agritech कंपनीचे प्रोडक्ट्स आहे आम्ही पहिल्यापासून वापरतो आहे आणि आता बी शेवटपर्यंत वापरणारच आहे, कारण का त्याचा रिझल्ट आम्हाला खूप छान भेटतो आणि फसवणूकचं काम नाही आहे. माझे जे प्लॉट आहे मिरची, कारली, टमाटे अत्यंत व्यवस्थित आहे आणि व्हायरसचा प्रकार नाही आहे अजूनपर्यंत.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद,
शेतकरी मित्रांनो, एक वेळेस तुम्ही अवश्य Shaurya Agritech कंपनीचे जे उत्पादन आहेत ते वापरून पहा. धन्यवाद दादा.
धन्यवाद सर.